हिंदुत्वाचं काम करतो आणि म्हणून जाणून बुजून आम्हाला टार्गेट केलं जाते आणि रफिक शेखनी काय केलं महिलांच्या अंगावरती गेला बाबाच्या अंगावरती गेला वाद मिठवण्यासाठी ते येत होते बरोबर आहे का नाही तर पोलिसांना का नाही फोन केला रफिक शेख हा रेकॉर्ड वरचा गुन्हेगार आहे हिंदू मुस्लिम आम्ही तर का हिंदू मुस्लिम वाद हा असा काही बोललेलो नाही त्यांच्यावरती एवढे गुन्हे दाखल असताना त्यांना शस्त्राचा परवाना दिला कुणी एका आयटी कंपनीमध्ये उच्च आय टी कंपनीमध्ये आय टी, -टी इंजिनियर म्हणून काम आलंय आम्ही गुन्हेगारी पार्श्वभूमीची लोक नाहीत नमस्कार माझं नाव सनी सुरेश चव्हाण मी राहिला करवे रोड मेगासिटी त्या दिवशी जी घटना घडली तिथला मी एक स्थानिक रहिवाशी आहे मी एक सर्वसाधारण हिंदुत्ववादी कार्यकर्ता त्या दिवशी ऍक्च्युली खर तर हा जो वाद आहे हा स्थानिकांचा एका परिवाराशी वाद आहे या परिवाराचा होणारा स्थानिकांना त्रास लहान मुलं खेळत असताना त्या लहान मुलांच्या लहान मुलांना त्रास देणे त्रास दिल्यानंतर त्यांच्या आई वडिलांबद्दल त्यांच्या बहिणींबद्दल काहीतरी चुकीचा विमर्श पसरवणे माहिती पसरवणे याच्यावरनं तो वाद होता खरं तर ह्या वादावरनं ज्यांच्या बरोबर ज्या महिलेबरोबर हा वाद झाला त्यांचे भाऊ अभय चव्हाण आणि अक्षय चव्हाण यांनी त्यांना बोलून घेतलं बोलून घेतल्यानंतर त्या वादामध्ये ते आम्ही करणार तुम्हाला काय करायचं ते करा असा विषय झाल्यानंतर त्यांनी आमचे जे माझा बारका भाऊ आहे ज्याला लागले ज्यांना मारहाण झाली ते जा ऍडमिट आहेत समीर चव्हाण यांना बोलून घेतलं ते समीर चव्हाण जे आहेत माझ्या लहान भाऊ तो एका कंपनीमध्ये कामाला आहे आयटी कंपनीमध्ये चांगल्या मोठ्या आय टी कंपनीत तो आहे त्यांनी लॉग इन केलं होतं त्याला बोलून घेतलं की दादा हे हे कसं करतायत म्हणून तो समजायला गेला की अरे बाबा तुम्ही हे एक काही करू नका ते गेल्यानंतर ते त्याच्या जा अंगावर जाऊन आले तिथं झटापटी झाली वाजिवाद झाले आणि मग त्यांनी रफिक शेखला फोन केला आणि रफिक शेख रफीक शेखला हे पूर्ण जाणीव आहे तो भाजपाचा कार्यकर्ता आहे अल्पसंख्या अल्पसंख्याचं त्याच्याकडे काहीतरी पद आहे पुणे शहराचं सरचिटणीस सा। वगैरे असं काहीतरी पद आहे तर तो तिथून आला त्याला चांगला माहितीये की आम्ही हिंदुत्ववादी आहे मी हिंदुत्वाचं काम करतो माझा भाऊ हिंदुत्वाचं काम करतो हे त्याला चांगली कल्पना आहे जाणीव आहे त्या गोष्टीची तो तिथून आला आल्यानंतरून तो पोरं घेऊन आला तो याच्या आधी त्यांनी काही पोरं तिथं पाठवून ठेवली होती तसा तपास चाले पोलीस तसं बघतायत सगळं आल्यानंतर ते काही मिटवायच्या भूमिकेत वगैरे असं काही नव्हते ते आल्यानंतर तिकडनं पोरांनी त्यांच्या पहिले दगडफेक चालू केली आणि मग आमच्या मुलांनी दगडफेक केली आणि रफिक शेखनी काय केलं महिलांच्या अंगावरती गेला भावाच्या अंगावरती गेला मग भावानी त्याला पकडून धरला की आता आम्ही तुला सोडणार नाही मग आमच्या महिलांनी आणि स्थानिक लोकांनी दगडफेक केल्यानंतर ते सगळे पळाले आणि रफिक्षेक भेटला आता मला हा प्रश्न पडतो की जर वाद मिटवण्यासाठी ते येत होते बरोबर आहे का नाही पोलिसांना का नाही फोन केला पोलिसांना फोन करायचा ना तुम्ही हा स्थानिक वाद होता बाहेरची मुलं कशाला आणली ही गुंड आहेत रफीक शेख हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे तुम्ही बघू शकता त्याच्यावरती अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहेत कोथरूड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आणि आमचंही चेक करा आमच्यावरती कुठं रेकॉर्ड नाहीये असं सगळं असताना तो आला आल्यानंतर ते मिटवायच्या भूमिकेत नव्हते की ती मुलं घेऊन आले होते आणि हा आमच्या प्रिमायसेस मध्ये येऊन वाद चालला होता आमच्या प्रिमायसेस मध्ये म्हणजे आमच्या सोसायटीत चाललेली वाढ नाही ती मग आमच्या मधल्या लोकांना जेव्हा कळलं की आपल्यावरती कोणतरी अंगावर धावून आले तर सेल्फ डिफेन्स मध्ये जे काय प्रकार घडलाय तो हा सेल्फ डिफेन्स मध्ये घडलेला प्रकार आहे बर ही सगळी घटना घडल्यानंतर ना हा हिंदू मुस्लिम वाद असल्याचं जे आहे वाता ते वातावरण निर्माण झालं होतं ते कुणी केलं आणि कुणी केलं आणि का केलं ते कुणी केलं हे मला माहित नाही हिंदू मुस्लिम आम्ही तर का हिंदू मुस्लिम वाद हा असा काही बोललेलो नाहीये लक्षात घ्या पण हे जाणीवपूर्वक तुम्हाला सांगतो मी हिंदुत्वाचं काम करतो माझा भाऊ हिंदुत्वाचं काम करतो हे सगळ्यांना चांगलं माहिती आहे कुठली लोक होती हे मला माहित नाही पण मुलं होती आता त्यांचे चेहरे मी ओळखत नाही ते कोण आहेत मला माहित नाही त्यांची नावं मला माहित नाही त्यामुळे मी ते तुम्हाला पर्टिक्युलरली सांगू शकत नाही ते हिंदू होते का मुस्लिम होते दाखल तुम्ही त्याबद्दल समाधानी हात तुमच्या अजून काय मागणी नाही नाही मागणी अशी काही नाहीये माझा पोलीस प्रशासनावरती हो महाराष्ट्र शासनावरती हो महाराष्ट्र सरकारवरती हो गृहमंत्र्यांवरती हो पूर्ण विश्वास आहे ती योग्य तीच कारवाई आणि योग्य तीच निर्णय घेते पण फक्त भांडण सोडवायला गेलो होतो मॅडम भांडणं सोडायला लोक मुलं घेऊन जात नाहीत लक्षात घ्या आता त्यांच्या त्यांच्या इंटरव्ह्यू हो मध्ये ते असं पण म्हणतात की माझ्या मित्रांनी मला घ्यायला बोलवलं परत म्हणतात मी, पर मी भांडणं सोडायला गेलो मग तुम्ही घ्यायला गेल का भांडणं सोडायला गेले होते भांडणं सोडायला जर तुम्ही गेलेले आहात तर मुलं घेऊन कोण जातं का शस्त्र वाळवून कोण जातं का त्यांनी शस्त्र काढलं आणि धमकायचा प्रयत्न केलेला त्यांच्याकडे पिस्तूल होते त्यांच्याकडे पिस्तूल होती तशी इन्फॉर्मेशन आम्ही पोलिसांना दिलेली आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये त्यांच्यावरती गुन्हा देखील दाखल झालाय आणि त्यांच्याकडं त्यांच्यावरती एवढे गुन्हे दाखल असताना त्यांना शस्त्राचा परवाना दिला कुणी हा आमचा प्रश्न आहे माझं एक सरळ म्हणणं आहे सर मला एक गोष्ट सांगा साधी आज तुम्ही एखाद्याच्या दुसऱ्या एरियामध्ये जाऊन म्हणजे दुसऱ्या रहिवाशांच्या ठिकाणी जाऊन तुम्ही छड्या चा, छातीने तुम्ही भांडणं करताय पोरं घेऊन घुसताय एवढा कॉन्फिडेन्स तुमच्यामधनं येतं कोण यांना कुणाचा बॅकअप आहे यांना कोणाचं पाठबळ आहे हा पण प्रश्न हा संशोधनाचा भाग येतो करत तुम्हारा था। तुम्हारा था। ते मला माहित नाही सर हा संशोधनाचा भाग आहे मी तेच म्हणतो तुम्हाला बरं दंगेकर तुमच्या बंधूंना भेटायला आले होते त्यांच्याकडनं तुम्हाला काय सांगण्यात आलं नाही मी दंगेकर ज्यावेळेस भेटायला आले होते त्यावेळेस मी तिथे नव्हतो दंगेकरांनी विचारपूस केली असेल तब्येतीची आणि ते गेले असतील तो वाद झाला तो नेमकं कोणत्या का कारणावरून त्या ठिकाणी वाद सुरू होता आणि त्यामध्ये एंट्री विषय असा आहे सर आमच्या इकडे एक गायीचा गोटा आहे आम्ही काही रेस्क्यू केलेल्या गायी गोरक्षक आहेत रेस्क्यू केलेल्या गायी आम्ही तिथे आणतो आणि तिथे ठेवतो ते गोट्यावरून तो वाद आहे स्थानिकांचा आता तिथं लहान मुलं जातात ते खेळतात खांबा आहे गाई आहे त्यांना थोडंसं जरा अट्रॅक्शन आहे गाईचं आणि गाईचं अट्रॅक्शन असणं चूक आहे का मग त्या लहान मुलाला खोडसर पद्धतीत काहीतरी बोलणं याच्यावर तो वाद चालू झाला मग रफीक रफिक शेख येण्याचं कारण काय होतं माझ्या मित्राने मला फोन केला की माझी इथं भांडणं झालीत मग तुम्ही शहानिशा करा ना कसली आहेत काय आहेत तुम्ही डायरेक्ट घेत घेताय गुंड घेऊन मारला येत आहे सर जेवढी मुलं आली होती रफिक शेख स्वतः एक रेकॉर्ड वरची गुन्हेगार आहेत तुम्ही आमची पार्श्वभूमी चेक करा माझा भाऊ मी तुम्हाला तेच सांगतो ज्याला मारले माझा भाऊ एका आयटी कंपनीमध्ये उच्च आयटी कंपनीमध्ये आय टी, -टी, -टी इंजिनियर म्हणून काम आलंय आम्ही गुन्हेगारी पार्श्वभूमीची लोक नाहीत आम्ही हिंदुत्वाचं काम करतो याचा अर्थ आम्ही गुन्हेगार नाहीये हिंदुत्वाचं काम करतो आणि म्हणून जाणून बुजून आम्हाला टार्गेट केलं जाते महिलांनी काहीतरी गाड्या फोडल्या महिलांनी मारहाण केली असं सांगितलं साहेब तुम्हाला तेच सांगतोय महिलांच्या अंगावरती धावून गेला महिलांना काहीतरी चुकीचा बोलला म्हणून महिलांनी मारले महिला कधी मारतात महिलांना वेळ लागलाय का मारायला महिलांनी का मारलं हे बघितलं पाहिजे बरं एक महिला असेल तर गोष्ट वेगळी तिथं असणाऱ्या स्थानिक महिलांनी त्यांना मारलेले आणि तो सेल्फ डिफेन्स मध्ये मारले आत्मसंरक्षणच झालेला विषय तो सेल्फ डिफेन्स मध्ये मारले तुम्ही आमच्यात एरियात येऊन जर दादागिरी करत असाल पिस्तूल काढून कर दमदाटी करत असाल तर महिलांचा तो आक्रोश आहे म्हणून महिलांनी त्यांना मारलं तक्रार देण्यात हा महिलांनी स्टेटमेंट दिलेलं आहे पोलिसांना त्या संदर्भातली पोलिसांनी तक्रार घेतलेली आहे काय मागणी आहे माझी मागणी अशी काय नाहीये लक्षात घ्या की जो चुकीचा समज पसरवला जातोय की असं काही नव्हतं किंवा हे नव्हतं त्याच्या संदर्भात मी आलेलो आहे योग्य ती कारवाई करतील मी परत एकदा सांगतो माझा पोलिसांवरती पोलीस प्रशासनावरती महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्र्यांवरती पूर्ण विश्वास आहे ते शंभर टक्के योग्य ते न्याय आणि योग्य तो निर्णय नक्कीच होईल पण एवढा कॉन्फिडन्ट एखाद्याच्या एरियामध्ये जाऊन दमदाटी करणं पोरं घेऊन जाणं एवढा कॉन्फिडन्ट घेतो कुठून यांना कुणाचं पाठबळे हा संशोधनाचा भाग आहे आणि खरंच संशोधनाचा भाग यामध्ये त्यांचा एक शेवटचा प्रश्न आहे यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की मी मुस्लिम आहे म्हणून मी माझा गुन्हा एक सर मग मी असं बोलेल मी हिंदुत्ववादी म्हणून मला टार्गेट केलं का मग मी असं बोलेल की मग तुम्ही संधी शोधली का की आता स्थानिकांची भांडणं आहेत चला बरं झालं आता हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला टार्गेट करू मी असं बोलेल ना मग त्याचा अर्थ होतो समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा